अरे साधू महाराज, तुम्ही कुठून आले? अगं पोरे, मी भरून लांबून आलो, मी तपस्या करून आलो, हिमालय पर्वतावरून आलो मी. मी साधा साधा साधू नाही मिळत, मी ज्ञानी साधू आहे. तुमचं सर्व भविष्य सांगू शकतो मी, असा साधू आहे मी. साधू महाराज, माझं तर भविष्य नका सांगू, पण माझा मुलगा आहे ना, याच्या बिचारा डोक्यावर केस नाही, टकलो आहे. त्याचं अं, एखाद्या मु- अं, मुलीशी लग्न नाही जमत. खूप मुलग्या शोधल्या, पण याच्या अं, के डोक्यावर केस नाही ना, म्हणून अं, ह्याला कोण मुलगी द्यायला तयार नाही. तर बोला, याचं लग्न कधी होऊ शकते? बोला साधू महाराज. माई माई, काळजी करू नको. अं, बिंदास बिंदास लग्न होणार, तुझ्या मुलाचं लग्न होणार, टेन्शन घेऊ नका. याच वर्षी होणार, यंदा करताय समजा हे. अं, नक्की होणार लग्न. साधू महाराज, मला उपाय तर सांगा, कसं काय लग्न होणार, काय करावं लागेल मला? टेन्शन घेऊ नका. अं, एक कोंबडा कापा, कोंबडा कापा आणि मला मस्त की जेवण घाला, अं, तुमच्या पोराचं लग्न होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका. अगं अगं आई, साधू महाराज तुला काय विश्वास ठेवते का? यार को विश्वास ठेवा नाही, हे बंधू साधू फसवा फसवीगिरी करतात, तुला काय माहिती आहे? हा बघ काय बोलला बघ लगेच. साधू महाराज नॉनव्हेज खातात का, शाकाहारी खातात? आणि हे बघ कोंबडा कापा, कोंबडा कापा बोलायला लागला. अरे पोरा, मी तू करते काय पण करत आहे, समजलं ना? मग तुझे बिचारा लग्न होते, एकदम लग्न होते रे. तू जन्मतापासूनच तू डोक्यावर केस नाही राहत. काय आता काय मी जाम उपाय केला, तुला कवड्या दवाखाना फिरवला, काय काय फिरवलं, पण तुला डोक्यावर केस उगवलंच नाही. आता बघू ना, साधू महाराज करून बघू ना आपण. अगं आई आई, विश्वास ठेवू नको, हे बंधू साधू होतं ना, तुला काय माहिती आहे की केवढं लुबाडतं नाही. सर्व साधू फसवायचे धंदे करत नाही, काही साधू अ, खरोखर चांगले असतात. जसं मी साधू आहे, मी खरंच तपस्या करून आलो. मी साधा सुद्धा साधू नाही मिळत, मी जसं सांगतो तसं होते. अरे साधू महाराज, तू आता काय बोलला, कोंबडा काप, कोंबडा काप. आमच्याकडे कोंबडी वगैरे काय मिळत नाही आणि आम्ही कापत पण नाही आम्ही कोंबडा. अ, तू असं कसं सांगू शकतो? हां, तुम्ही तर साधू महाराज ना, तुम्ही तर शाकाहारी खायला पाहिजेत, तुम्ही नॉनव्हेज कसं काय खाता? हे मला काय पटलं नाही तुमचं. अरे बाला, तुला माझ्यावर विश्वास नाही तर सोडून दे विषय, राहत असं मग. साधू महाराज, दुसरा उपाय नाही का? काय दुसरा उपाय सांगा तुम्ही. हा उपाय नाही मला जमणार आणि आम्ही तसं काही मारत नाही. दुसरा उपाय आहे माझ्याकडे. माझ्याकडे एक ताबीज आहे, ते याला दोन तीन महिना कंटिन्यू गळ्यात घालून फिरायला लागेल आणि त्याची किंमत आहे फक्त पंधराशे रुपये. पंधराशे रुपये द्या आणि ताबीज घ्या, तुमच्या मुलाचं कल्याण होऊन जाईल, लग्न होऊन जाईल, एकदम चांगली मुलगी होईल, अं, संस्कारी मुलगी भेटेल. अं, काही टेन्शन घेऊ नका. बघ बघ आई, आता आता ता- ते काही ताबीज काय बोलवा लागला ना, पंधराशे रुपये अंगावर लागला म्हणजे हे सगळं पैसे उकला धंदा ते लोक. हे यावर लक्ष देऊ नका. या अजिबात हे- हे- साधू बिधू काही नाही, साधू म- म- पैसे वगैरे काही घेत नाही जास्ती, असे भिक्षा वगैरे घेतात ते नाही, डायरेक्ट पैशाचा विचार, कोंबड्याचा विचार येतो. तर याला पलवा इकडून, पलव पलव आई, पलव इकडून, जाऊ दे, मीच पलवतो. पंधराशे रुपये ताबीज, वा बाबा, नाही तर काय गॅरंटी आहे की ते ताबीज घालून माझ्या मुलाचं लग्न जमेल? तुम्ही आज येतील, उद्या कुठे पळून जातील, आम्ही तुम्हाला कुठे शोधणार? आम्ही पंधराशे रुपये पाण्यात नाही घेणार आमचे. पोरा, ओ माताजी, अ, तुमची इच्छा बाबा, तुम्हाला साधू महाराज विश्वास नाही तर मी जातो गावात, पुढे जातो आता मी. इकडे काय थांबून फायदा नाही मिळत, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही मिळत, त्यासाठी मी तुम्हाला काहीच मार्गदर्शन करू शकत नाही. पण तर पण तुमचं कल्याण हो, चांगलं हो तुमचं. हो साधू महाराज, जरा बसा की घरात, चहा वगैरे काय घ्या जरा, अ, चहा पाणी तर घ्या जरा. जाऊ दे जाऊ दे मातोश्री, जाऊ दे जाऊ दे, तुम्हाला काय साधू विश्वास नाही, त्यासाठी इकडे थांबणं मला योग्य नाही वाटत. हो हो, जा जा.
या या साधू महाराज, स्वागत आहे तुमच्या आमच्या गावात. कसं काय येणं केलं बरं साधू महाराज?
माझं कामच आहे, मी प्रत्येक गावागावाला फिरतो. अ, आलो आलो तुमच्या गावात आलो. तुमच्या गावाचं बरंच नाव ऐकलेलं होतं, त्यासाठी तुमच्या गावात आलो मी. अ, कसं काय मंडळी, पोरा कसा आहे आणि छोटी मुलगी कोण, तुमची मुलगी आहे का? हे जे हवं तसं अ, सफेद अ, केस कसे काय झाले, काय बरं काय झालं?
खूप मोठी कहाणी आहे साधू महाराज. तिचं जन्मापासूनच केस सफेद आहे, मग तिचं नाव ठेवलं आम्ही गुडिया. गुडिया सांगतात तिला सर्व, त्यासाठी गुडिया नाव ठेवलं तिचं आम्ही. ते केसाचं जाऊ दे, पण तुम्ही तुम्ही बोला, काय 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 घेणार साधू महाराज तुम्ही? चाय पाणी थंडा वगैरे काय घेणार का, नाश्ता वगैरे?
असं कसं नाव ठेवलं बुडिया? बुडिया ना, बुडिया नाव तुम्ही असं कसं नाव ठेवू शकता बुडिया? अरे हो साधू महाराज, बुडिया नाही, बुडिया नाही, गुडिया गुडिया. तुमचा काय अ, कानाला आवाज येतो का नाही साधू महाराज? हो का, गुडिया नाव आहे का? गुडिया, ओके, चांगलं नाव आहे, बरं नाव आहे गुडिया. गुडिया म्हणजे बाहुली, बाहुली. काय नाही, आपण काय थंड पाणी वगैरे काय घेत नाही आपण. तुमची समस्या सांगा, मी समस्याचा हल करण्यासाठी आलेलो आहे, त्यासाठी मी आलो. तुमची काही समस्या असेल सांगा.
माझी काय समस्या नाही मिळत. माझ्या मुलीचा केस फक्त काले झाले पाहिजेत. मी काले कलर कलर नाही म्हणजे मधूनच काले झाले पाहिजेत माझ्या मुलीचे केस, कारण हिचं पण कुठे लग्न वगैरे काही जमत नाही. साधू बाबा.
आहे आहे त्याच्यावर उपाय आहे, चांगला उपाय आहे त्याच्यावर. तुमच्या गावात असा एक मुलगा आहे ना, त्याचं नाव काय हा झुमरू झुमरू, त्याच्या डोक्यावर केस नाही मिळत ना, त्यांना तुमची मुलगी देऊन टाका ना. त्यां त्याचं पण लग्न जमत नाही, हिचं पण जमत नाही, त्यांचं दोघांचं बरोबर होऊन जाईल ना. त्याला केस नाही आणि हिला केस सफेद आहेत, तर त्यांचं होऊन जाईल तालमेल.
साधू महाराज, मी तुम्हाला उपाय सांगितला आहे, अशी समस्या सांगणार झिंबऱ्या झिंबऱ्या त्या त्याला नालायक माणूस, नालायक मुलगा, तर त्याला तर माझी मुलगी अजिबात देऊ शकत नाही. टकलू टकलू ना, त्याला अजिबात देऊ शकत नाही. तुम्ही केसावर समस्या सांगा. तुम्ही काय लग्न जमायला आलात का? तुम्ही समस्यावर हे करायला आलात साधू महाराज?
अरे मी आता त्यांच्याच घरून आलो ना, तेव्हा त्यांची समस्या हेच होती आणि तुमची पण समस्या अशी ऐकली म्हणून मी एक बात केली काय. अहो अहो तुम्ही अ, मुलीचे केस, माझ्याकडे एक अ, आयुर्वेदिक औषध आहे, अ, चांगलं औषध आहे, हे लावल्याने ते मुलापासून केस काले होतील, पण ते तुम्हाला खर्च करावा लागेल. अ, साडेतीन हजार रुपये खर्च आहे ते बाटलीचा. अ, साडेतीन हजार रुपये तुम्हाला द्यायला लागेल, कारण ते महिना तुम्ही जडीबुटीपासून बनवलेलं आहे. मी इकडे हिमालयामध्ये तपस्या करून आलो आहे, खूप खूप पर्वतावर बसून मी इकडे तिकडे झाडाखाली मी खूप तपस्या केलेली आहे. त्याकरता मी ते औषध बनवण्यासाठी अ, कलाकृती करून किती मेहनतीने औषध बनवलं ते मलाच माहिती आहे. तर आहे तसं औषध आहे. हो हो, पाहिजे का तुम्हाला?
साडेतीन हजार रुपये औषधाची किंमत? अरे बापरे बापरे. साधू महाराज, तुम्ही नक्की साधू का लुटायला आलात तुम्ही? हां, आम्ही कसं काय विश्वास ठेवून तुम्ही ते औषध दे देऊन जाणार आम्हाला, आम्ही लावणार आणि काही त्याचा असर नाही झाला, म्हणजे मुलीचे केस काले नाही झाले तर आम्ही कोणाकडे जायचं? हां, आणि तुम्ही इथं आज आहे तर उद्या नाही, तुम्ही आज ह्या गावात उद्या त्या गावात, तुम्हाला कुठे शोधणार आम्ही? हां, असा कसा विश्वास ठेवू शकतात? दुसरा उपाय काय सांगा.
हेच तर गडबड आहे ना तुम्हाला गावकऱ्यांना. कसं काय माझ्या साधू महाराजावर विश्वासच नसतो, त्या विश्वास नाही तिकडे मी थांबतच नाही, तर मी जातो आता बरोबर. तुम्हाला विश्वास नाही तर काय मी उपाय वगैरे काय सांगू शकत नाही. जातो जातो तर तुमचं कल्याण हो, चांगलं हो.
अरे काय विश्वास ठेवा तुम्ही, पैशासाठी माणसाला लुबा लुबाडता तुम्ही, काय विश्वास ठेवणार तुम्ही? तुमच्यासारखे किती साधू महाराज येतात आणि लुबाडून जातात आणि काही असर पण नाही होत. तुम्ही पैसे मागता तेव्हाच आम्हाला समजते की तुम्ही लुबाडण्यासाठी आले आहेत, मग तुम्हाला काय विश्वास ठेवायचा?
नाही विश्वास आहे तुमच्याकडे तर मला काय राग नाही त्याच्याबद्दल. तर तुमची ती तुमचं आहे ते विश्वास ठेवणं किंवा ठेवावा तुमची तुमची मनातून इच्छा पाहिजेत. मी तसं काहीच करू शकत नाही. तर जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तुमचं तर पण तुमचं कल्याण हो आणि तुझं मुलीचं पण कल्याण होऊ दे. चला मी जातो. बाबा बा तुम्ही बरं केलं अं, साधू महाराजला पलविलं. हेच फसवेगिरी करतात, पैसे कधी लुबाडतात. अं, बरं झालं याला उभं करून फायदाच नाही मिळाला.
हो हो पोरी, मग पैसे विषय सांगला ना तो समजलं नाही. साधू महाराज काय पैसे वगैरे घेत नाही, भिक्षा वगैरे घेतात. काही काय दान दान बिन केलं त्यांना असं घेतात ते. पण असे प- पै- पैसे पैशाचा विषय आला ना तेच मला समजलं. हा साधू काही चांगला दिसत नाही मला, पैशाचा लालची आहे.
च्या मायला गावांची लोकं खतरनाक आहे. साधू जसं एक पण याला याला अंधविश्वास अं, मरून गेला वाटतं. अंधविश्वास नाही मिळाला या. मी तर बरोबर गाठल्या मी ट्रेकी गेला. जाऊ दे जाऊ दे, काय फरक नाही पडा आपल्याला. आपण बिजी दुसऱ्या गावात जाऊ. ये ये बच्चा, कल्याण हो कल्याण हो तुझं. ये बच्चा, कुठून आले तुम्ही साधू महाराज? इथे कसं काय एकदम आले तुम्ही? अरे तुमच्या गावातून फिरत फिरत इकडे आलो. इकडे बरं कोण नाही दिसत, बसायला जागा होती चांगली म्हणून इकडे बसलो. अं, काय बोल, काय समस्या आहे तुझी मला बोल, काय समस्या आहे निदान करणार मी तुझ्या तुझी समस्या नक्की निदान करणार. बोल काय समस्या आहे? अं, साधू महाराज माझी एकच समस्या आहे, तुम्ही इकडे आले कसे काय? असं यायला नाही पाहिजे तुम्ही. अं, इकडे घरात कोण माणसं नाही, तुम्ही गेट खोलून आतमध्ये कसे काय आले? मी तर गेट लावून गेलो होतो, तर तुम्ही असे असे कसे आतमध्ये येऊ शकता? हां साधू असले म्हणून काय झाले? हां हे आमचं घर आहे, आमचा आमचा सर्व आमचा एरिया येऊ, तर तुम्ही या एरियात कसं काय गेट खोलून बसू शकता? अरे बाला कशाला राग करतो रे? अं, कल्याण होतं तुझं, कल्याण हो, चांगलं हो. गेट अगोदरच खोलला होता, म्हटलं कोणी इकडे आसपास असेल म्हणून मी इकडे आलो. बरं अं, मी काय मागत नाही तुझ्याकडे. अं, मी असंच येऊन बसलो, म्हणजे थकलेलो गावभर फिरून, अं, त्यासाठी मी इकडे येऊन जागा होती बसायला म्हणून येऊन बसलो, बाकी काही नाही. अं, बाला तुझ्यासारख्या साधूला मला विश्वास नाही राहिला. गेल्या वर्षी पण आमच्या अं, असा साधू आलेला, अं, त्यानं आमची फसवणूक करून पळाला, आम्हाला लुबाडला, आमचे पैसे लुबाडले ते साधू महाराजने. आम्हाला एक अं, जडीबुटी दिली, आता तुझं चांगलं होईल असं होईल, ती जडीबुटी लावत जा, हे करत जा, त्याची पावडर लावून माथ्याला लाव, इकडे लाव तिकडे लाव, असं बनावटगिरी करून आम्हाला फसवून गेला माहिती आहे साधू. तेव्हापासून मला साधू विश्वास नाही. अरे बाला सर्व साधू सारखे नसतात ना. एक एक साधू अं, तसा निघाला तो डुप्लिकेट साधू असेल, मी ओरिजिनल साधू आहे, मी तपस्या केलेली आहे, मला देव प्रसन्न आहेत. बोल तुला काय पाहिजे, तुझी इच्छा काय सांग मला, तुझी हर इच्छा पूर्ण करेन मी. हो का साधू महाराज, माझी सर्व इच्छा पूर्ण करणार तुम्ही? तर एक काम करा मग, मला एक करोड रुपये द्या, एक करोड रुपये आताच्या आता एक करोड रुपये द्या. अं, तुमच्याकडे शक्ती आहे ना, दिव्य शक्ती आहे ना, एक करोड रुपये द्या मला. अं, बघू तुम्ही कसे साधू आहेत ते. द्या द्या साधू एक करोड रुपये द्या. आता कशाला तुमचं अं, असं कसं तोंड झालं? अं, तुम्हाला ज्या भीती जशी वाटली, आश्चर्यचकित जसं वाटलं, द्या आता तुम्ही बोललो ना, हर समस्या मी हे समाधान करतो, द्या एक करोड रुपये मला. तसं नाही मी करू शकत, लक्ष्मी देवी माझ्या नाराज होईल ना, मी अशी लक्ष्मी देऊ शकत नाही. लक्ष्मीसाठी तुम्हाला कष्ट करावं लागेल, काबाड कष्ट करावं लागेल, त्याशिवाय लक्ष्मी भेटणार नाही. लक्ष्मी म्हणजे अं, पैसा भेटणार नाही, त्यासाठी तुम्हाला अशी अशी असं पैसे नाही भेटू शकत, त्यासाठी तुम्हाला मेहनत करावं लागेल, मेहनत केल्याशिवाय फल नाही भेटत. मग साधू महाराज कशाला बोलतो मग, हा? कशाला फसवेगिरी करतो? तू काय बोलली, तुझी काय इच्छा आहे ती बोल. म्हणून मी बोललो माझी इच्छा आहे, मला एक करोड रुपये दे, हीच इच्छा आहे माझी बोललो. हां, मला माहिती आहे तू ते काय पुरं करू शकत नाही. आता तू इथून निघतो का, का मी काहीतरी दांडका वगैरे तू उचलू का काय उचलू, मारू तुला, बोल बोल काय करू? अरे पोरा साधू महाराज असं बोलतो का तू? आम्ही देवाचे भक्त, तुम्ही आम्हाला असं बोलणार?
मी तीन बोलण्याच्या आत तुम्ही इथून पळून नाही गेले तर मी तुमचा सुपडा पार करून टाकेन. मग मी पण तुमच्यासारखा साधूच आहे, मला पण दाढी आहे, हे आहे, मग साधू साधूशी भांडण होईल. अरे बापरे, लय डेंजर माणूस दिसतंय, पल्लेला बरं नाही तर काय करायचं, खेर नाही मिला अहो, मारू दे. च्या मायला हरका पल्ला साधू, मला माहिती आहे बनावट साधू आहे, उल्लू बनवालता <laughs> लुटवालता. <laughs> नमस्कार मित्रांनो, गावात आमच्या साधू आलेला, आता त्याला केला प्रचार. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल पण दाबा. धन्यवाद. Thank you so much YouTube family.